ही आपली मतदार खोली आहे, मतदान केंद्र. निवडणूक अधिकारी यांचा आपल्या आहोत. त्याआधी त्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जे प्रतिनिधी आहेत त्यांनी थोडीशी ही प्रक्रिया समजून घ्यावी. सर्वप्रथम मॉक मतदान अधिकारी आहेत, यांच्याकडे ह्या मतदान याद्या आहेत. या मतदान याद्यावर 5 ते 10 पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचे असे 2 पॅनल आहेत, त्यांच्या या ठिकाणी नाव आहेत. ज्या विद्यार्थ्याला जो पॅनल आवडतो आहे किंवा ज्याला त्यांना मत द्यायचं आहे ते यावर या ठिकाणी ते आपल्या टिक करते. त्यानंतर याची
दोन्ही याच्यात एक करू. हा?
आणखीन एक
मॉक पोलिंग म्हणजे नेमकं काय असतं?
नाही, पण तो काउंट होईल ना मग तो
दोन्ही याच्यात काउंट होईल. भेदभाव.
काही
माननीय निवडणूक अधिकारी डॉक्टर मंदाताईंना या ठिकाणी प्रथम मतदानाचा अधिकार देण्यात आलेला आहे.
पेन नाही ठेवायचं.
या ठिकाणी त्या निवडणूक अधिकाऱ्यांकडनं आपल्या नावाची नोंद आणि सही करून माननीय मंदाताईंचं, डॉक्टर मंदाताईंचं या ठिकाणी वोटिंग झालेलं आहे.
टाळ्या वाजवा तुम्ही तुमच्या.
चला, ऑल the best.
पेन्सिल मिळाल्याबरोबर तुमच्या हाताला, तुमच्या या डाव्या हाताच्या पहिल्या बोटाला शाई लावली जाईल. काय शाई? आणि शाई लावल्यानंतर तुम्हाला एक हा असा बॅलेट पेपर मिळेल. एक बॅलेट पेपरवर दोन चिन्ह आहेत. पहिला आहे जिजाऊ पॅनल आणि दुसरा आहे सावित्रीबाई पॅनल. दोन फोटो पण लागलेले आहेत आणि नाव लिहिलेलं आहे पॅनलचं आणि इथे बॉक्स दिलेले आहे दोन आणि तिथे एक थप्पा दिलेला आहे असा मारायला. कोणाला दाखवायचं नाही मतदान केल्यावर असं की मी हे याला मतदान केलं. विचारलं तरी सांगायचं नाही कोणी केलं, कोणाला केलं माहिती नाही.
हो बॉस, त्या बाजूला घ्या.
पूर्ण प्रक्रिया चालू आहे.
बस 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 बस.
थांब, नाव काय तुझं? थांब, नाव काय?
हळू हळू.
अंशिका.
अंशिका पारधी. कॅमेरा स्लो.
याच्यावर ग्रुपवर टाकतो ना सर, तिथे सेव्ह करतात मग स्नेहल मॅडम.
नाव काय?
हक किसी को नहीं है. हाँ,
लागत्या बॉक्समध्ये.
चलिए, ये चलो नेक्स्ट.
आता सरळ वर्गात जायचं.
एका याच्यावर स्टॅम्प लावायचा, एकच लावायचं.
हा, पहिलं मतदान झालं रे, एकदा टाळ्या वाजवा. एक दोन मिनिटं बोलता येते याच्यावर आजच्या भूमिकेवर.
पाठक, तुम्ही सांगा की तुम्ही प्रमुख अधिकारी म्हणून तुम्हाला कशी काय निवडणूक झालेली आहे?
आता आजच्या याच्याविषयी माहिती सांगते काय आहे.
पहिले निवडणूक अधिकारी बोलू द्या ना. हे केंद्र प्रमुख कोण होतं?
देशपांडे सर.
नाही, आणि हे पाठक
आता शालेय विद्यार्थी निवडणूक 2025 पार पडलेली आहे.
एक
तुम्ही सगळ्यांनी या निवडणुकीत भाग घेतलेला आहे, प्रचार केलेला आहे. तुमचा याबद्दल कसा अनुभव होता तो एक एक जण सांगा. एक एक पॅनल सांगा तुमचं पण
सांगा. झाडे.
मला फर्स्ट वर्ष होता हा अनुभव.
काय वाटतं तुला?
काय वाटलं, कशी वाटली, मजा आली?
पहिला अनुभव होता, मला खूप चांगला वाटलं.
जोराने बोल ना, अजून प्रचार केला आम्ही, हे केला.
हाँ चौधरी बताओ, बताओ बेटा. अरे बेटा.
आमच्या शाळेत निवडणुका झाल्या आणि आमच्या शाळेत यावेळेस दोन पॅनल होते, जिजाऊ पॅनल आणि सावित्रीबाई फुले पॅनल.
मॅडम थांबा जरा.
यामध्ये 8 16 होते, 8 याच्यामध्ये, 8 याच्यामध्ये. आणि आता आज 26 जुलैमध्ये आज निवडणुका झाल्या आणि निवडणुकामध्ये झाल्या.
2025-26 चं सत्र सुरू झालेलं आहे आणि या सत्रामध्ये शाळेचा कार्यभार पाहताना विद्यार्थ्यांचं पण इन्व्हॉल्वमेंट आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी एक जसं आपल्या शासनाचा कारभार पाहण्यासाठी केंद्राचा किंवा राज्याचा मंत्रिमंडळ असतात, प्रमुख असतात, जसं प्रधानमंत्री असतात, मुख्यमंत्री, त्याच पद्धतीने शाळेचा कारभार सुद्धा चालवताना जरी मुख्याध्यापक शिक्षक असले तरी विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग असतो, महत्त्वाचा सहभाग असतो. आणि त्याच्यासाठी आमच्या शाळेमध्ये यावर्षी दरवर्षीप्रमाणेच यावर्षी सुद्धा आम्ही ज्या पद्धतीने आपल्या निवडणुका होतात त्याच पद्धतीने शालेय निवडणूक सुद्धा आम्ही आयोजित केली. आणि या ठिकाणी दोन पॅनल आमचे होते, एक होतं जिजाऊ पॅनल आणि दुसरं होतं सावित्रीबाई फुले पॅनल. आणि याच्यामध्ये आम्ही इयत्ता 8वी 9वीच्या मुलांना प्राधान्य देऊन, म्हणजे त्यांच्यापैकी उमेदवारी देऊन, कारण दहाव्या वर्ग हा अभ्यासात व्यस्त असतो, त्याच्यामुळे त्यांना इन्व्हॉल्व न करता 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांची त्यातनं काही विद्यार्थ्यांनी सक्रिय जे इच्छुक विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांचा त्यांना समाविष्ट करून दोन पॅनल तयार करण्यात आले त्यांच्या ड्रॉ सिस्टीमनी. आणि मग त्या दोन्ही पॅनलला एक आठवडा प्रचार करण्यासाठी वेळ देण्यात आला. तो प्रचार करताना मुलांनी ज्या पद्धतीने आपल्या सार्वजनिक निवडणुका होतात त्याच पद्धतीने त्यांचे फंडे लावून, कोणी पैशाचा आमिष देऊन, कोणी चॉकलेटचा आमिष देऊन, कोणी गिफ्टचा आमिष देऊन अतिशय आनंदी आणि चुरशीच्या वातावरणामध्ये त्यांनी प्रचार केला. आणि आज दिनांक 26 जुलै 2025 ला आमच्या शाळेमध्ये शनिवारला ही निवडणूक खूप आनंदात आणि एक अगदी प्रसन्न, जो आनंददायी शनिवार म्हणतात तो आनंददायी शनिवार आज आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून साजरा केलेला आहे. आणि मुलांनी खूप प्रचंड असं बहुमत मुलांना दिलंय. जरी प्रचंड मोठा पाऊस येत होता तरी सगळे मुलं आले शाळेमध्ये आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात वोटिंग, मतदानाचं प्रमाण मला वाटते 70-75% नक्कीच झालेलं आहे. तर याचा निकाल आम्ही सोमवारी जाहीर करणार आहोत. सील झालेल्या सगळ्या केंद्र प्रमुखाच्या साक्षीने, निवडणूक अधिकाऱ्यांच्या साक्षीने या पेट्या सील झालेल्या आहेत आणि ह्याचं सोमवारी आम्ही जो रिझल्ट येणार आहे तो रिझल्ट जाहीर करण्यात येईल. त्यातूनच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, स्वच्छता मंत्री, क्रीडा मंत्री, सांस्कृतिक मंत्री, स्वच्छता मंत्री असे वेगवेगळे विभाग आम्ही विद्यार्थ्यांना त्यांचं काम पाहण्यासाठी देणार आहोत, जेणेकरून शाळेचं जे शासन आहे ते विद्यार्थ्यांच्या हाती देऊन किती चांगल्या पद्धतीने चालवता येईल याचा हा एक प्रयोग आपण शाळेमध्ये घेणार आहोत. आणि मला वाटते आमचे विद्यार्थी नक्कीच आम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य करतील. धन्यवाद.
आज उमाठे विद्यालयाची जी शालेय विद्यार्थी निवडणूक झाली ते खरोखरच खूपच उत्स्फूर्तपणे झाली आहे. त्याच्यातनं मुलांना निवडणूक म्हणजे काय,
तर यांच्याकडे तुम्ही कुठे आहे?
मतदान कसं करतात, गुप्त मतदान काय आहे आणि आपलं मत कसं महत्वाचं आहे याचा त्यांना अनेक अनुभव आला आहे. आणि यातून जे विद्यार्थी निवडले जातील त्यांना सुद्धा एक आपला अभिमान वाटेल की मी या शाळेचा स्वच्छता मंत्री आहे, मी या शाळेचा वर्ग प्रतिनिधी आहे. त्यामुळे हे मुलांना एक प्रेरणा देणारा कार्यक्रम आहे हा. आणि त्यामुळे मला सुद्धा या शाळेमध्ये खूप आनंद होत आहे. सर्व विद्यार्थ्यांचे मी खूप कौतुक करते. धन्यवाद.